श्री स्वामी समर्थ. आज बघा मी मुरांबा करणार आहे, ते मी तुम्हाला मुरांबा दाखवणार आहे. मी आवळे आणलेले आहेत अर्धा किलो बाजारमधून आणि आता ते मी धुवून घेतले. आता असे कोरडे करून मी तुम्हाला मुरांबा करून दाखवणार आहे. आणि अर्धाच किलो गूळ घेतलेला आहे. कॅन्डीसाठी मी इथे घेतलेला आहे गूळ. आणि हे बघा आपले आवळे उकडून झालेले आहेत. हे बघा आपले आवळे इतके मस्त उकडलेत. आता मी आवळे काढून घेते. आपले छानपैकी असे आवळे उकडून झाले. मी आवळ्यांसाठी घेतलेला आहे गुळ. आपल्याला करायचे आवळा कॅन्डी. बघा हे आपले आवळे उकडून रेडी झालेले आहेत. आता आपण पाक करू आणि त्याच्यामध्ये टाकून देऊ. आपले आवळे असे उकडले आहेत. आता त्याला चमच्याने असे छिद्र पाडून घ्यायचे, मग त्याच्यामध्ये असा पाक शिरतो. असे प्रत्येक आवळ्याला असे छिद्र पाडायचे. त्यासाठी ना थोडंसं मीठ टाकते. पाकाला चमक येण्यासाठी मी दोन चमचे साखर टाकत आहे. एक चमच्याभर स्वाद येण्यासाठी. आपल्या शरीरासाठी आवळा एकदम उत्तम असतो. केसांसाठी आणि पित्तासाठी, सगळ्या याच्यासाठी आवळा, त्वचेसाठी आवळा एकदम चांगला आहे. खाल्ल्याने खूपच चांगलं वैशिष्ट्य आहे आवळ्याचे. त्याच्यासाठी सकाळी एक आवळा नियमाने खावा, म्हणजे आपली चेहऱ्यावर ग्लो येतो व आपला चेहरा एकदम मस्त वाटतो. आवळ्याचे खूप फायदे आहे.
बघा कसे आवळे एकदम मस्त झालेले आहे, एकच नंबर. बघा इतके छान आवळे होत आहे आणि पाक पण आटत आला आहे. छान आहे एकदम, खूप छान मुरांबा होणार आहे. आवळे एकदम ताजे ताजे होते. बघा असा झटपटीत मुरावळा तयार झालेला आहे. बघा किती सुंदर आहे असा आपला कितकं छान मुरावळा तयार झालेला आहे, एकदम मस्त लुसलुशीत छान एकदम. अशा प्रकारे आपण मुरावळा तयार केलेला आहे. हा आणि किती एक महिना दोन महिने पण टिकू शकतो. आपण एका काचेच्या बाऊलमध्ये बरणीमध्ये भरून ठेवल्यास हा खूप दिवस टिकू शकतो. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.